Supreem Court नं SC ST प्रवर्गाअंतर्गत वर्गवारी करण्याचं सुतोवाच केलं आणि देशभरात आरक्षणाचा विषय पुन्हा एकदा चर्चेला आला. या चर्चा फॅक्ट्सवर कमी तर इमोशन्सवर अधिक केल्या जात आहेत हे निदर्शनास आल्यानं आरक्षणाची चर्चा आकडे, तथ्य आणि वस्तुस्थितीवर व्हावी या उद्देशानंच आरक्षणाचं सत्य आणि तथ्य या सिरीजला आज आपण सुरुवात करतोय. नमस्कार, मी वैभव छाया. आपण पाहत आहात Vaibhav Chhaya Talks हे नवीन यूट्यूब चॅनल. आरक्षणाचं सत्य आणि तथ्य या सिरीजच्या पहिल्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. या भागाची सुरुवात करताना मी मुद्दाम विषय निवडलाय तो मिडीयातलं आदिवासी आणि मागासवर्गीयांचं स्थान. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण वेल इन्फॉर्म राहणं हा आपला हक्क आहे, अधिकार आहे. आपली बातमी लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचणं हे गरजेचं असतं आणि ती गरज मिडीया पूर्ण करत असतो. पण या माध्यमांचं वर्तन कायम पक्षपाती राहिलेलं आहे. कारण जसं आपली बातमी सांगितली जाते की नाही हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचं असतं ते आपल्या अभिव्यक्तीची बातमी सांगणारं कोण आहे याचं. जर आपल्या अभिव्यक्तीची बातमीसुद्धा आपलं शोषण करणारा समूहच सांगत असेल तर? सवर्ण जातींकडे मालकी असलेल्या भारतातील मेनस्ट्रीम मिडीयानं कायम प्रत्येक गोष्ट सवर्णांच्या चष्म्यातूनच पाहिलेली आहे आणि अख्ख्या देशाला देखील त्या चष्म्यातून त्यांना हवा असलेला दृष्टिकोन सगळ्यांना बघायला भाग पाडलेला आहे. आज जरी अस्पृश्यता कायद्याद्वारे नष्ट केलेली असली तरी मनातली अस्पृश्यता, वृत्ती आणि स्वभावातली अस्पृश्यता ही तितकीच प्रखर आणि कायम आहे. आणि हे मी काही हवेत बोलत नाहीये. यासाठीचे तथ्य, आकडेवारी ओरडून ओरडून सांगतायत की माध्यमातली मागास जातींची स्थिती ही फार क्रूर आहे. मिडीयातला जातीयवाद हा खैरलांजीच्या जातीयवादा इतकाच प्रखर आणि विखारी आहे. Supreem Court ला आणि सर्वच उच्चवर्णीय सवर्णांना संख्येच्या हिशोबाने जातीनिहाय आरक्षणाची वर्गवारी करायचीच घाई झाली आहे तर मिडीयातल्या ब्राह्मणिकल फोर्सेसने ज्या 90% जागा काबीज केलेल्या आहेत त्या घटवून आता फक्त 3 ते 5% आणाव्या लागतील तर आणि तरच सामाजिक न्याय होईल, बरोबर ना? तर सुरुवात करूयात आजच्या भागाला.
2022 साली ऑक्सफॅम इंडिया आणि न्यूज लॉन्ड्री या संस्थांनी Who Tells Our Stories Matters या नावानं अहवाल प्रकाशित केला होता. त्या अहवालात तीन धक्कादायक गोष्टी आढळून आल्या होत्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे भारतात आज घडीला कार्यरत असणाऱ्या माध्यम संस्थांमध्ये जी निर्णायक पदं आहेत त्यातील 90% पदांवर उच्च जातीयांचीच मक्तेदारी आहे. संपूर्ण देशातील प्रमुख माध्यम संस्थांपैकी एकाही माध्यम संस्थेच्या शीर्षस्थानी एकही मागासवर्गीय किंवा आदिवासी नेतृत्व नाहीये. या अहवालासाठी ज्या 121 मिडीया हाऊसेसना गृहीत धरलं होतं, ज्यांचा अभ्यास करून डेटा संग्रहित केला होता, त्या 121 वृत्तसंस्थांपैकी 106 संस्थांमध्ये संपादकीय पातळीवर उच्च जातीय सवर्ण नेतृत्व असल्याचं समोर आलं होतं. आता जर तुम्हाला हे असं वाटत असेल की ही स्थिती आत्ताची आहे तर असंही नाहीये. आपण थोडं भूतकाळात जाऊयात. 2006 साली योगेंद्र यादव आणि CSDS म्हणजे Centre for the Study of Developing Society यांनी एक सर्वे केला होता आणि त्यात त्यांना आढळलं, दिल्लीतले प्रमुख 37 मिडीया हाऊसेस, ज्यात प्रमुख हिंदी, इंग्रजी वर्तमानपत्र आणि न्यूज चॅनल्स आहेत, तिथं डिसिजन मेकिंग पोस्टवर एकूण 315 लोक कार्यरत आहेत. या 315 लोकांपैकी हिंदी आणि इंग्रजी भाषेतील प्रिंट मिडीयातील 90% आणि TV मिडीयातील 79% डिसिजन मेकर्स हे वरच्या जातीचे आहेत, म्हणजेच प्रामुख्याने ब्राह्मण आणि सवर्ण वर्गाचे आढळले. ब्राह्मण आणि इतर सवर्ण जातींचा भारतीय लोकसंख्येतला हिस्सा आहे फक्त 24% आणि त्यांनी मिडीयातल्या 88% जागा बळकावलेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला मागासवर्गाचा लोकसंख्येतला वाटा आहे 18% आणि त्यांच्या वाट्याला जागा किती आहेत तर 0%. याच मागासवर्गीयांचं मिडीयामध्ये धोरण निर्माण ठरवण्याच्या पदावरील प्रतिनिधित्व किती आहे तर तेही 0%. सामाजिक पातळीवरही मागास समूहांची स्थिती भयावह अशीच आहे. NCRBने 2017 साली दिलेल्या डेटानुसार भारतातील SC STंवरील अत्याचारांचं प्रमाण 2006 ते 2016 या दशकात 25% वाढलेले आहेत. तर 2016 ते 2026 या कालखंडात तोच आकडा 35% पोहोचलेला असू शकतो अशी भीती व्यक्त केली गेली आहे. तर दुसरीकडे याच जाती अत्याचारांच्या गुन्ह्यासाठी पोलीस तपासाच्या प्रलंबित केसेसची संख्या 99% वाढलेली आहे. जातीय अत्याचार सामाजिक भेदभावापासून ते हिंसाचाराच्या अतिरेकी प्रकारांपर्यंत क्रमाक्रमानं वाढत गेलेले आहेत. या तुलनेत माध्यमांचा विचार करायचा झालाच तर ज्या वेगाने अत्याचारांचे आकडे वाढलेत त्याच वेगाने माध्यमांनी या घटनांना जागा देण्याचं प्रमाण घटवलेलं आहे. भारतातील मेनस्ट्रीम मिडीया हा सवर्णांकडून चालवला जातो, त्याची मालकी ही जैन आणि ब्राह्मण वर्गाकडे आहे आणि संरचनेचा हा थेट परिणाम मिडीयाच्या कंटेंटवरही होतोय. आणि हा परिणाम जेव्हा केव्हा जातीविषयक समस्या किंवा त्या संदर्भातला एखादा मुद्दा चर्चेस येतो तेव्हा बनणाऱ्या बातम्यांमधून तो अधिक प्रकर्षानं जाणवतो. उदाहरण म्हणून आपण सुरुवात करूयात 2005 सालच्या OBC आरक्षणाविरोधातील आंदोलनापासून. या आंदोलनात मिडीयाची भूमिका ही आरक्षण विरोधी राहिलेली होती हे कुणापासूनही लपलेलं नव्हतं. तसंही सवर्णांकडून चालवला जाणारा मिडीया हा कायम आरक्षणासारख्या सामाजिक न्यायाच्या विरोधातच राहिलेला आहे.
खैरलांजीचं हत्याकांड घडलं तेव्हा त्याची पहिली बातमी मेनस्ट्रीम मिडीयात येण्यासाठी तब्बल 8 दिवस लागले होते. तोपर्यंत महाराष्ट्रातलं वातावरण फार स्फोटक बनलेलं होतं. सम्राट या वृत्तपत्राशिवाय तेव्हा कुणीच असं वृत्तांकन केलेलं नव्हतं. डॉक्टर रोहित वेमुलाच्या हत्येला ज्या पातळीवर बदनाम करण्यात आलं होतं त्याच्या इतकं भीषण उदाहरण दुसरं शोधूनही सापडणार नाही. आणि हे फक्त आरक्षणाबाबतच नाही तर सामाजिक न्यायाची बाजू घेणाऱ्या प्रत्येक नेत्याच्या बाबतीत हे घडत असतं. मग तो नेता मागास जातींचा असो किंवा बहुजन समाजातला असो, नाहीतर मधल्या फळीच्या जातीचा असो, त्याला बदनाम करण्याच्या प्राथमिकतेत मिडीया कधीच बदल करत नाही. अर्जुन सिंहसारख्या एका महान चिंतक आणि प्रागतिक राजकारण्याला देशव्यापी स्तरावर विलन बनवण्याचं काम याच मिडीयाने केलंय. रामदास आठवले आणि लालू प्रसाद यादव यासारख्या नेत्यांना विलन बनवता आलं नाही तर त्यांना जोकर बनवून टाकण्याची किमया देखील याच मिडीयानं साधलेली आहे. आज तीच गोष्ट चंद्रशेखरच्या बाबतीत हळूहळू होताना दिसत आहे. सामाजिक न्यायाची भाषा बोलणाऱ्या नेत्यांना बदनाम करणं, त्यांना बी टीम म्हणणं किंवा पप्पू म्हणणं यात मिडीयाच आघाडीवर आहे. त्यात मिडीयाचे सवर्ण पत्रकार, संपादक आघाडीवर असतात आणि त्यांना याच प्रकारचं कंटेंट बनवत राहावं लागतं, कारण भारतातल्या मिडीयाच्या कंटेंटवर त्यांच्या रेव्हेन्यू मॉडेलचाही परिणाम होत असतो. मिडीयाची जास्तीत जास्त कमाई ही जाहिरातींमधून होते. सर्क्युलेशन किंवा सबस्क्रिप्शनचा त्यांच्या रेव्हेन्यूमधलं योगदान हे अतिशय नगण्य असतं. जाहिरातदार अशा मिडीया हाऊसेसना जाहिराती देणं पसंत करतात ज्यांचे वाचक आणि प्रेक्षक आर्थिक पातळीवर समृद्ध असतात, कारण प्रॉडक्ट खरेदी करण्याची त्यांची क्षमता जास्त असते. या वर्गाला आकर्षित करण्यासाठी मिडीया संस्थांना या वर्गाच्या पसंतीनुसारच कंटेंट बनवावा लागतो. इथे देखील SC, ST आणि OBCंच्या हितसंबंधांचा कंटेंट जाणून बुजून मागे पाडला जातो. यातला दुसरा अँगल असा आहे की भारतामध्ये मिडीयासाठी सर्वात मोठा जाहिरातदार सरकार असते. त्यामुळे मिडीया संस्थांना अनेक वेळा सरकारच्या पसंती आणि नापसंतीचा विचार करावा लागतो. या क्रमात महत्त्वाच्या मुद्द्यांना, विषयांना मोठमाती द्यावी लागते, कारण न्यूजरूमची सामाजिक संरचना, त्यांचं जाहिरात केंद्रित रेव्हेन्यू मॉडेल आणि सरकारचा मिडीयावर असणारा दबाव या तीनही गोष्टी तितक्याच कारणीभूत असतात मिडीयातील मागासवर्गीयांच्या प्रतिनिधित्वासाठी. मेनस्ट्रीम मिडीया हा जोपर्यंत वंचित समूहांना स्वर देणार नाही आणि स्वर देणारे लोकही पुरेशा संख्येने या समूहांचे असणार नाहीत तोपर्यंत दलित बहुजन मिडीयाची गरज ही कायम राहील. खरं तर मुख्य प्रवाहातील मिडीयासाठी एकाच वेळी सर्व सामाजिक समूहांच्या हिताचं संतुलन साधणं खूप कठीण आहे, पण त्यांनी जर ते केलं नाही तर त्यांच्यावर जातीयवादी असल्याचे आरोप 100% होत राहतील. यासाठीच आपण मेनस्ट्रीममधल्या एका माध्यमाचं उदाहरण पाहूयात, NDTVचं उदाहरण पाहूयात. 1.5-2 वर्षांपूर्वी गौतम अदानीने NDTVचे होस्टाईल ॲक्वायरिंग केले होते. तेव्हा देशभरात सर्वांनीच स्वतंत्र पत्रकारितेचा मृत्यू म्हणून रुदन सुरू केलं. फक्त 1-2 मिडीया जाणकारच होते की ज्यांनी NDTVच्या चुकीच्या आर्थिक धोरणांचाच हा परिणाम असल्याचं एकदम तथ्यांनुसार स्पष्ट केलं होतं.
डॉक्टर प्रणव राय यांच्या चुकीच्या निर्णयांचा फटका त्यांच्या मिडीया हाऊसला बसला होता. NDTV अदानीकडे जाताच रवीश कुमार यांनीही राजीनामा दिला. याआधी जेव्हा मुकेश अंबानीकडे नेटवर्क 18ची मालकी आली होती तेव्हा राजदीप सरदेसाई आणि निखिल वागळे यांनी राजीनामा दिला होता. हे राजीनामे देताना तेव्हाही स्वतंत्र पत्रकारितेचा मृत्यू वगैरे बोललं गेलंच होतं. हे त्या त्या वेळच्या त्या त्या माध्यमातील संपादकांनी स्वतःचा प्रस्थापित अभिमान ठसवण्यासाठी केलेली इमोशनल वाक्य होती. अशा वाक्यांचा माझ्यासारख्यांवर कधीच कोणताही परिणाम झाला नाही आणि होणारही नाही. त्याची कारणंही तशीच आहेत. कारण या संपादकांच्या न्यूजरूममध्ये मागासवर्गीयांचा टक्का आणि त्यांच्या प्रतिनिधित्वाची देखील तशीच वानवा होती आणि आजही आहे, जशी ती इतर ब्राह्मणिकल फोर्सेसच्या कार्यालयात असते. ज्या पत्रकार आणि संपादकांना ते प्रागतिक आहेत हे मानण्यासाठी आम्हाला मजबूर केलं गेलं, ते सर्वच्या सर्व अस्सल व्यवहारात मात्र तसेच वागले जे इतर मिडीया हाऊसेस वागत होते. मगाशी जो ऑक्सफॅमच्या अहवालाचा उल्लेख आपण केला होता त्यातलीच पुढची आकडेवारी आपण पाहूयात. आणि ही आकडेवारी आता आपण प्रागतिक म्हणून घेणाऱ्या आणि स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या संपादकांच्या न्यूजरूममधल्या स्थितीची पाहूयात. आज हिंदी आणि इंग्रजी प्राईम टाईम शोमधील 90% जास्त अँकर आणि पॅनलिस्ट वरच्या जातीच्या म्हणजेच ब्राह्मण गटातील आहेत, तर SC म्हणजे अनुसूचित जाती, ST म्हणजे अनुसूचित जमाती समुदायांचे एकही अँकर नाहीत. याच मिडीया हाऊसेसच्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर प्रकाशित होणाऱ्या लेखांपैकी किंवा स्टोरीजपैकी फक्त 5% कमी लेख SC SC गटातील लोकांनी लिहिलेले असतात. त्यातही 1% विषय हे या जातींच्या अनुषंगाने येणाऱ्या विषयांशी संबंधित असतात. आत्ताचे NDTV असेल किंवा तेव्हाचे CNN group, India Today, TV Today network वगैरे वगैरे जे जे मिडीया हाऊसेस आहेत तिथं वरच्या जातीच्या पत्रकारांचंच प्राबल्य आहे. त्यांचे अँकर, संपादक आणि कर्मचारी देखील जवळजवळ पूर्णपणे उच्चवर्णीयच आहेत. ऑक्सफॅमच्या सर्वेक्षणानुसार NDTVच्या हिंदी न्यूज चॅनलवरील नेतृत्वाच्या भूमिकेत 100% लोक हे सवर्ण वर्गातील होते. शिवाय NDTVच्या इंग्रजी न्यूज चॅनलवर एकही अँकर SC SC गटातील कधीच नव्हता. हा प्रश्न त्या प्रागतिक संपादकांना विचारण्याची देखील कधीच सोय नसते. या संदर्भातल्या काही बहुजन मागासवर्गीय पत्रकारांचे अनुभव आणि त्यांनी व्यक्त केलेली मतं पाहूयात. माझे चळवळीतील सहकारी पत्रकार मित्र आणि द शूद्राचे संस्थापक सुमित चौहान यांनी यापूर्वी झी न्यूज, ABP news यासारख्या ग्रुपमध्ये काम केलेले आहे. या दोन्ही मिडीया हाऊसेसमध्ये त्यांना आलेले अनुभव त्यांनी सांगितलेत आणि ते असे: मुख्य प्रवाहातील मिडीयामध्ये एक मागासवर्गीय म्हणून आपल्याला आपली उपयुक्तता सतत सिद्ध करावी लागते. मी ज्या मिडीया हाऊसमध्ये काम करत होतो तिथं मी एक मात्र दलित पत्रकार होतो. दलितांच्या मुद्द्यांवर बोलल्यामुळे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं टी शर्ट घातल्यामुळे मला नेहमीच जातीवाचक अपमान सहन करावा लागलेला आहे. उनाची घटना जेव्हा घडली तेव्हा माझ्या वरिष्ठांनी मला ऐकवलं होतं की कुत्र्यांना आणि दलितांना तूप पचतच नाही, तुम्हाला लात मारून ठेवावं लागेल, नाहीतर तुम्ही बिघडून जाल.
मी केलेले रिपोर्ट्स कधीच ब्रॉडकास्ट होत नव्हते. चांगली कामगिरी केल्याचं कधी कुणाला कौतुक नसायचं. पण प्रत्येक छोट्या चुकीवर जातीवाचक अपमान मात्र सहन करावा लागायचा. माझी चूक केवळ माझी नसते, ती माझ्या समुदायाची असते, ती माझ्या लोकांची असते, माझ्या मुळांची आणि माझ्या अस्तित्वांची ती चूक असते. आम्ही पुरेसे चांगले आहोत आणि सक्षम आहोत हे सिद्ध करण्यासाठी सततचा एक मानसिक दबाव असतो. 2022 सालचा UNFPA लाडली पुरस्कार विजेत्या पत्रकार भूमिका सरस्वती यांनी कथन केलेला अनुभव देखील काही वेगळा नव्हता. तुम्ही नेहमी दलित कथाच का सुचवता, तुमचे विचार इतके कट्टर का आहेत, हे प्रश्न माझ्यासाठी कायमचेच ठरलेले असायचे. न्यूजरूममध्ये असलेल्या जातीवाचक मानसिकतेनंच माझ्या पत्रकारितेच्या स्वातंत्र्याला मर्यादा आणली होती. अशा मर्यादा पत्रकारांच्या मानसिक स्वास्थ्यावर प्रचंड परिणाम करत असतात. भारतातल्या माध्यमांना दलितांच्या बातम्या हव्या आहेत, पण त्या बातम्या करण्यासाठी दलित पत्रकार नकोत. पत्रकार बनण्यासाठी ब्राह्मण असणं किंवा स्वतःचं उच्च जातीय असणं हा निकष सर्वदूर आहे. हे काही फक्त उजव्या गोटाचं षडयंत्र नाही, डावे म्हणून घेतली जाणारी माध्यमं देखील याला अपवाद नाहीत. द हिंदूसारखा मिडीया हाऊसमधली परिस्थिती काही वेगळी नाही आहे. मागासवर्गीयांचे प्रश्न, त्यांच्या समस्या सांगण्यासाठी उच्चवर्णीय पत्रकारच नेमले जातात. हे पत्रकार त्यांच्याच चष्म्यातून मागासवर्गीयांच्या प्रश्नांची मांडणी करतात. ते चूक की बरोबर याचा निवाडा करून सर्व प्रेक्षकांना तोच दृष्टिकोन स्वीकारायला भाग पाडतात. कारण त्यांना समर्थनात आणि विरोधात दोन्ही बाजूंना फक्त आपलीच मक्तेदारी, आपल्याच समूहाची, आपल्या जातीची मक्तेदारी हवी असते. पण यात नेहमी मागासवर्गीय पत्रकारांची संख्या ही का कमी असते हा महत्त्वाचा मुद्दा चर्चेतून कायम मागेच राहतो. या भांडणामध्ये उच्च जातींकडून कायम दोन तर्क दिले जातात. त्यातला पहिला तर्क असतो आणि तो म्हणजे तुम्हाला कोणी अडवलंय का, आणि दुसरा तर्क असतो तो म्हणजे इथे टॅलेंटवर संधी मिळते, टॅलेंटवर. आता हे तर्क ऐकायला जितके भारी वाटतात ना तितकेच ते पोकळ आणि फसवे देखील आहेत. या दोन तर्कांच्या आधारावरच मागासवर्गीयांच्या आणि आदिवासींच्या मिडीयातील प्रवेशाला रोखून धरलं जातं. आणि ही चर्चा काही आजची नाही. आजपासून 30 वर्षांपूर्वी पहिल्यांदाच या विषयाला मेनस्ट्रीममध्ये वाचा फोडण्यात आली होती. 1996 साली BN Uniyal यांनी the pioneer या वर्तमानपत्रात in search of the Dalit journalist हा लेख लिहून उच्च जातींच्या न्यूजरूममधील वर्चस्वाला आव्हान दिलं होतं. त्यानंतर हा विषय अनेकांच्या केंद्रस्थानी आला आणि सुरू झाला नवीन प्रवास. सुदीप्तो मंडल यांनी एका लेखात म्हटलं होतं की मी 10 वर्षे देशातल्या इंग्रजी मिडीया हाऊसेसचं सर्वेक्षण केल्यानंतर फक्त 8च मागासवर्गीय पत्रकार शोधू शकलो होतो. मागासवर्गीयांच्या या स्थितीसाठी 5 प्रमुख कारणं आहेत आणि ती कोणती ते जरा आता आपण सविस्तर पाहूयात. व्यावसायिक पत्रकारितेतील अघोषित अस्पृश्यता.
या क्षेत्रात काम करण्यासाठी आवश्यक असलेल्या व्यावहारिक आणि शैक्षणिक प्रशिक्षणाची जी साधने आहेत ती संख्येने अत्यंत कमी, किमतीनं महाग आणि मूठभरांच्या हातात एकवटलेली आहेत. आजही या मालक असलेल्या समूहाला असंच वाटतं की लोकांना माहिती सांगण्याचं, महत्त्वाच्या घटनांवर टिप्पणी करण्याचं काम, लेखन व्यवसायाचं काम आजही आमचंच आहे, इतरांचं नाही. इतर असतील तर ते फक्त सपोर्टिंग एलिमेंट म्हणून. गावकुसातून येणारे, शहरी प्रमाण भाषा माहीत नसणारे, एका एलिट कॅटेगरीतील नसलेले हे लोक या क्षेत्रासाठी अनफिट असल्याचा एक समज खूप खोलवर रूढ आहे. मागास समूहातून येणाऱ्या प्रमाण भाषा नसणाऱ्यांसाठी हे क्षेत्र फुल टाइम करिअर नाही ही त्यांची भावना आहे आणि ही भावना दुसरं तिसरं काही नसून अदृश्य स्वरूपातील अस्पृश्यताच आहे. जर ते तसं नसतं तर मिडीया हाऊसेसनी स्ट्रेंजर्सचं चणे फुटाण्या एवढ्या मानधनावर शोषण केलं असतं का? नाही ना. माहिती आणि संसाधनांची कमी उपलब्धता. जे मागास आदिवासी विद्यार्थी पत्रकार बनण्याचं स्वप्न पाहतात त्यांचं पहिलं युद्ध इथून सुरू होतं की पत्रकार बनण्यासाठी नेमकं काय आणि कुठं शिकायचं असतं यावरून. माहितीचा अभाव, त्यात जर्नलिझम कॉलेजेसची न परवडणारी फी, यामुळे 100 मधले 99 विद्यार्थी आधीच माघार घेतात. पण हे फॅक्टर्स शहरात राहणाऱ्या अभिजन वर्गातील विद्यार्थ्यांना कधीच भेडसावत नाही. त्यांना माहिती असते, पैसा असतो, मार्गदर्शक असतात. आता काही संस्थांनी SC STसाठी स्कॉलरशिप दिल्यात, फेलोशिप दिल्यात, त्यातून बोटांवर मोजता येतील इतकेच विद्यार्थी घडतात. पण शेवटी मिडीयात एंट्री घेताना आडनावांचाच विचार आधी केला जातो. भरती प्रक्रियेतला भेदभाव. देशभरातील माध्यमात जेव्हा केव्हा भरती प्रक्रिया सुरू होते तेव्हा भरती करून घेणारे संपादक, मालक, मॅनेजमेंटचे लोक हे त्याच मानसिकतेने बरबटलेले असतात जी पूर्वापार चालत आलेली आहे. त्यांच्या मनात असलेले पूर्वग्रह, मागास समूहांबद्दलच्या निगेटिव्ह धारणा त्यांच्या संभाषणात नेहमी ठळकपणे दिसत असल्याचं अनेक सर्वेक्षणातून समोर आलेलं आहे. जसं की 100 मधल्या 95 संपादकांना असं वाटतं की मागास समूहातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना नीट इंग्रजी येत नाही, ते इंग्रजी भाषेत नीट लिहिणं सोडा, बोलूसुद्धा शकत नाहीत. हीच गत कमी अधिक फरकानं भारतीय भाषांमध्येही आहे. महाराष्ट्रात ब्राह्मणी मराठीचा बोलबाला असतो, तीच गत गुजरातमध्ये आणि हिंदी भाषिक पट्ट्यातही आहे. आर्थिक असुरक्षितता. रवीश कुमारनं एकदा जाहीर माफीही मागितली होती की त्यांच्या NDTVत जातीनिहाय प्रतिनिधित्व नाही. तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की जर प्रत्येकजण केवळ गुणवत्ता आणि संधीच्या आधारावर न्यूजरूममध्ये पोहोचत असता तर दलितांचा पत्रकारितेतील टक्का नक्कीच लक्षणीय असता. बोटांवर मोजता येतील इतके कमी उमेदवार पत्रकारितेत घेतले जातात, पण काही वर्षांनंतर ते पत्रकारिता सोडून इतर क्षेत्रात करिअर करताना दिसतात. आणि यामागं खरं कारण म्हणजे त्यांना दिला जाणारा त्रास आणि त्यांना दिला जाणारा तुटपुंजा पगारच आहे.
मेनस्ट्रीमकडून अनुल्लेख. मिडीयामधील दलितांचं स्थान हा विषय मेनस्ट्रीम मिडीयासाठी नवीन नाही आणि या विषयाकडे ठरवून दुर्लक्ष करण्याची त्यांची खोड ही तितकीच सनातन आहे जितकी की त्यांचं मिडीयातील वर्चस्व. टिळकांच्या केसरी वृत्तपत्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक या वृत्तपत्राची जाहिरात नाकारली होती. भारताचा सवर्ण मिडीया जितकी प्रशंसा गांधीजींची त्यांच्या हरिजन या पाक्षिकासाठी करतो त्याचा एक शतांश इतका उल्लेख कधीही बाबासाहेबांच्या पत्रकारितेचाही करत नाही. बाबासाहेबांनी अतिशय कष्टानं कर्ज उभारून 4 वर्तमानपत्र यशस्वीरित्या चालवली होती आणि त्यांच्या आधारे चळवळ देखील विस्तारली होती. त्यावर सविस्तरपणे नंतर कधीतरी जरूर मीमांसा करूयात. आणि म्हणून भारतात स्वतंत्रपणे सामूहिक पातळीवर पर्यायी माध्यम व्यवस्थेच्या पायाभरणीची गरज आहे. यावरही आपण स्वतंत्रपणे चर्चा करणारच आहोत. पण या सगळ्या झगड्यात माझा मुद्दा वेगळा आहे. ही स्थिती काही आजची नाही. मोदी सरकार सत्तेत आलं आणि त्यानंतर ही स्थिती झाली आहे असा सामान्यांचा समज होऊ शकतो, तर तसं बिलकुल नाही आहे. भारतात अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून माध्यमांवर उच्च जातीय वर्चस्व एक हाती राहिलेलं आहे. बहुजनांनी काढलेले वृत्तपत्र कशी लोकांपर्यंत पोहोचणार नाहीत किंवा ती लवकरात लवकर कशी बंद पडतील याची नीट काळजी घेणारे होते. स्वातंत्र्यानंतरही परिस्थिती बदलली नाही. मार्केटमध्ये कितीही चांगले पेपर मॅगझिन जरी आले तरी त्यांना साहित्यिक मूल्य नाही असं म्हणून निकालात काढलं जातं. त्यांना जाहिराती न देण्याचे कावेबाज प्रकार अनेकांनी अनुभवलेले आहेत. मराठी माध्यमातील वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या, वेब पोर्टल्सपैकी 90% ठिकाणी 2014 नंतर रुजू झालेले संपादक, त्यांचे स्टार अँकर्स, त्यांचे स्टार रिपोर्टर्स, त्यांचे स्टार ब्युरो चीफ्स आणि तसंच हिंदी आणि इंग्रजीत फक्त महाराष्ट्रापुरते नियुक्त करण्यात आलेले जे सगळे ब्युरो चीफ आणि स्टार अँकर्स आहेत ना, हे एकतर फडणवीसांच्या नाहीतर गडकरींच्या मेहरबानीमुळे नियुक्त झालेले आहेत. हे सत्य कोणीच बोलत नाही. त्यामुळे जेव्हा मिडीया भाजपाची भाषा बोलून जहर ओकत असतो तेव्हा लोकांना बुचकळ्यात पडायला होतं. आणि यामुळेच मला एक प्रश्न उपस्थित करावासा वाटतो, तो असा की 2004 ते 2014 या कालखंडात जेव्हा इलेक्ट्रॉनिक मिडीया रुजत होता, इंटरनेट मिडीया बाळसं धरत होतं, सॅटेलाइट मिडीयामध्ये डिजिटायझेशन होत होतं, युरोप आणि अमेरिकेतून खूप मोठी गुंतवणूक भारताच्या मिडीया सेक्टरमध्ये होत होती, तेव्हा या माध्यमांच्या शीर्षस्थानी असलेल्या सर्व उच्चजातीय व ब्राह्मण संपादकांनी त्या 10 वर्षांच्या कालखंडात एकही बहुजन नेतृत्व उभं केलं नाही किंवा उभं होत असेल तर त्याला नीट बहरू दिलं नाही. जेव्हा केव्हा नवी माध्यमं येत होती तेव्हा निवडून निवडून केवळ उच्च जातीय चेहरेच रिक्रूट केले गेले. या स्वयंघोषित पुरोगामी लोकही मागे नव्हते. आपल्यासमोर बसलेला उमेदवार हा प्रबोधिनीचा केडर आहे का संघाचा केडर आहे, याची पार्श्वभूमी संघी विचाराची आहे हे ठाऊक असूनही त्यांना प्राधान्यक्रम देणं, गोऱ्या गोमट्या चेहऱ्यांना अंगानं भरलेल्या उमेदवारांना अधिकचा स्क्रीन स्पेस देणं, पुण्याची मराठी हीच प्रमाण मराठी ग्राह्य धरून त्याच भाषेत बातम्या देण्याचा अट्टहास करणं, त्यासाठीचं स्टाईल बुक बनवणं, तीच एडिटोरियल पॉलिसी म्हणून अभिमानानं मिरवणं यासारख्या गोष्टी त्याच संपादकांनी केल्या होत्या.
आता फक्त मोदी मोदीचा जय जयकार त्यात मिसळलाय आणि चेहरे बदललेत. एक नियम आहे मिडीयाचा, when Brahmin is fired then only Brahmin is hired. या क्षेत्रात बातमी लिहिणारे, रचणारे, सांगणारे सर्व तेच लोक आहेत, तीच नावं, तीच आडनावं. एक कंपू बनवून घेतला या सर्वांनी. या कंपूत इतरांना स्थान नाही. रिसोर्सेस सर्व तिथेच आहेत. संसाधनं नाहीत म्हणून उच्च जातीय वगळता इतर सर्व हतबल ठरतात. ही हतबलता कमालीची निराशा करणारी आहे, निराशा देणारी आहे. पण आता ही निराशा देखील सवयीची झाली आहे. त्याने कितीसा फरक पडेल याचाही आता फरक पडेना झालाय. पण हे चित्रही बदलेल. लोक जास्त दिवस एकच गोष्ट खपवून घेत नाही. आपणही योग्य वेळेस जागे होत नाही. संसाधनांवर आपला हक्क सांगत नाही, ठासून सांगत नाही आपण आपला हक्क. सांस्कृतिक दहशतवादाविरोधात आपण पेटून उठत नाही. इथं कुणीही स्वच्छ नाही. सर्वजण या पापाचे समान भागधारक आहोत, अगदी तेही आणि आपणही. आणि अशातच एक समाधान देणारी घटना देखील घडलेली आहे. 6-7 महिन्यांपूर्वी मराठीतील ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय अभिजित कांबळे यांची BBC मराठीच्या संपादकपदी नियुक्ती झाली होती. ही पहिलीच वेळ असावी जेव्हा एखाद्या संपादकाच्या नियुक्तीवर सोशल मिडीयात प्रचंड आनंद व्यक्त केला गेला होता. नुकताच त्यांचा वाढदिवस होता. त्या दिवशी त्यांनी फेसबुकला टाकलेली ही पोस्ट पहा. BBCनं मागास आणि आदिवासी समूहातील उमेदवारांना थेट निमंत्रण तर दिलंच आहे, शिवाय प्राधान्य देखील दिलं. हे कधी शक्य झालं? जेव्हा त्या माध्यमाच्या संपादक पदावर जात आणि वर्गीय जाणीवांनी संवेदनशील असलेला माणूस पोहोचला तेव्हाच. तिथं जर आजही एखादा ब्राह्मण संपादक असता तर त्याने तेच केलं असतं जे इतरांनी केलं होतं. त्याने इतर जात घटकांच्या प्रतिनिधित्वाचा विचार केलाच नसता. तेच जुनं सूत्र कायम ठेवलं असतं, when Brahmin is fired then only Brahmin is hired. आणि म्हणून मागासवर्गीय आदिवासी पत्रकार या उच्चवर्णीयांना नको असतात. असो, मी हा विषय गेल्या कैक वर्षांपासून सातत्यानं बोलत आलोय. यामुळे मला अनेकांच्या बॅड बुक्समध्ये फार वरचं स्थान आहे. कुणाला खुश करण्यासाठी म्हणून आपण सामाजिक वातावरणात वावरायचं असतं हेच मुळात अनेक लोकांना कळत नाही. आज मेनस्ट्रीमने अनेक मागासवर्गीयांना त्यांच्या यशस्वी होताच दलित असं लेबलिंग करून टाकलंय. कुणी खेळात यशस्वी ठरला की दलित खेळाडू, साहित्यात ठरला की दलित साहित्यिक, दलित लेखिका, दलित फिल्म मेकर, दलित रिपोर्टर्स असं ब्रँडिंग करतातच ना. मग जेव्हा तुम्ही मिडीयातल्या 90% जागा काबीज करून ठेवल्या तेव्हा तुम्हाला ब्राह्मण पत्रकार म्हटलं तर राग का यायला हवा? जी सुरुवात तुम्ही केलेली आहे, जे कॅटेगरायझेशन तुम्ही सुरू केलेले आहे, त्यात फक्त एक लेबल तुमच्यासाठी राखीव ठेवलं तर तुम्ही त्याचा आनंदानं स्वीकारच करायला हवा. कारण ही तुमचीच देण आहे. हे ॲस्थेटिक तुम्हीच निर्माण केलेलं आहे, हे Caste लेबलिंग तुम्हीच जन्माला घातलेलं आहे, बरोबर ना? हा विषय आता इथेच थांबवतो, पण जाता जाता काही गोष्टींची उजळणी होणं फार गरजेचं आहे म्हणून हे प्रतिपादन.
मागासवर्गीयांचा स्वतःचा मिडीया असणं नवीन गोष्ट नाही. भारतात येण्याच्या नंतर 1920मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी मुकनायकची सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत यासारख्या पत्रांची निर्मिती केली. रामासामी पेरियार यांनी इंग्लिशमध्ये रिवोल्ट आणि तमिळमध्ये कुडी अरसू नावाच्या पत्रिकांचं संपादन केलं. कांशीराम यांनीही बहुजन संघटक या पत्रिकेचं दीर्घकाळ संपादन केलं. SC STने आज जो काही पर्यायी मिडीया उभा केला आहे ती एक प्रकारची अंडरग्राऊंड स्पेस आहे. समाजाच्या तळाशी राहणाऱ्या लोकांनी तयार केलेला मिडीया अधिकाधिक तळाशीच कसा राहील यासाठीचा प्रयत्न मेनस्ट्रीम मिडीया सातत्याने करत राहीलच. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बहुजन पत्रकारिता मेनस्ट्रीम जर्नलिझमचे नुसते रिजेक्शन नाही, तर सामाजिक न्यायाच्या दिशेने उचललेले एक आवश्यक पाऊल आहे, जे जातीय आणि सामाजिक विविधतेचे न्याय्य प्रतिनिधित्व करते. ही परंपरा कबीर, फुले, आंबेडकरांपासून आलेली आहे. मागास समूहांच्या हितांसाठी कार्यरत असणाऱ्या मिडीयाला तेव्हाही जातीयवादी म्हटलं जायचं, आजही तोच शिरस्ता कायम आहे. वास्तविक या दरम्यान मिडीयामध्ये अनेक बदल झालेले आहेत. कंटेंट, तंत्रज्ञान सर्वच काही बदललं आहे, परंतु मागासवर्गीयांचा स्वतःचा मिडीया तयार करण्याची इच्छा किंवा गरज आजही कायम तशीच आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. याच्यावर तुमचे काही आक्षेप असतील तर तेही कळवा. मी चर्चेसाठी सदैव तयार आहे. आणि हो, जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आभार व्यक्त करतो, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही मला रिस्पॉन्स देताय, प्रतिसाद देताय, तो खरंच खूप आभार व्यक्त करण्यासारखा आहे. या सिरीजमधला पुढचा भाग लवकरच घेऊन मी आपल्यासाठी येईल. तोपर्यंत चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ सर्वांना पाठवा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर कसे मिळतील यासाठी मला तुमच्या मदतीची एक अपेक्षा आहे. भेटूयात नवीन भागामध्ये आरक्षणाचं तथ्य आणि सत्य नवीन विषयासह, नवीन अँगलसह. Thank you.